मध्ये सर्वात मोठ्या समस्या कोणत्या आहेत?
अ, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत सर्वात मोठ्या. म्हणजे उदाहरणार्थ ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस जे आमचं जे मुंगळ्याला आमचं मंडळ आहे आणि तिथं जे पर्जन्यमान जे यंत्र असते त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस बिघाड दाखवल्या जाते आणि त्यापासून आमचे जे शेतकरी जे वंचित राहतात हे मोठं कारण आहे. आणि त्याच्यानंतर अ, जे विम्यावाले आम्ही विमे काढतो एक रुपयामध्ये, त्या विम्याच्या ऑफिसमध्ये पण कोणी थांबत नाही, आमच्या कंप्लेंटी कोणी घेत नाही. अशा बऱ्याचशा शेतकऱ्याच्या समस्या येतात. आणि सोयाबीन बाजारभावामध्ये बी जरसा थोडंसं त्याच्यात बी नाराजा होत्या, परंतु आता या काल या दहा पंधरा दिवसाच्या याच्यात बाजारभाव बी वाढलेला आहे सोयाबीनचा, काही विषय नाही, ती समस्या दूर झालेली आहे. परंतु जे कामं व्हावं शेतकऱ्याचे असे यो म्हणजे शाळेचे विद्यार्थ्याले, जसे आपल्या याच्या आधीचे प्रतिनिधी बोलले, ते आपले नागरिक बोलले दीपकराव, ती एक समस्या आहे रोडची. कारण की बरेच वर्षापासून जो रोड रखडलेला आहे आणि आमच्या इथून कमीत कमी साठ ते सत्तर मुलं शिरपूरला शिकायला जातात, त्यांची समस्या आहे. आणि काही मुली जात होत्या पण त्या रस्त्याच्या अभावी मुली आता मालेगावला जात आहेत. अशा बऱ्याचशा समस्या आहेत, पण जास्त शेतकऱ्याच्या समस्या आहेत.
बरं, नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता, अमित दादांना की नकुल दादांना?
नाही, आम्ही तर नकुलदादालाच मान, कारण की नवीन चेहरा पाहिजे. तेच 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 म्हणजे बरेचसे लोक आता जसे कंटाळलेले आहेत आणि प- कोणालाही वाटते की बा नवीन चेहरा, त्याच्यापासून बी आमच्या अपेक्षा येतात की नवीन जर आम्ही चेहरा दिला तर कामं वा- होतील, ह्या अपेक्षा त्याच्याकडून आम्हाला आहेत आणि जनतेलासुद्धा येतात.